नहीं बोला, नहीं बोला। आ, दोन चार अनुभव सांगायचे होते वेळ पुरायचा नाही म्हणून म्हणलं निवांत करते रोजचा एक एक सा रोजचा एक एक का आ, दोन वर्षात भरपूर अनुभव आले एक एक सांगायचे सांगू का सांगा सगळ्यात पहिला कुठला आहे तो सगळ्यात पहिला पण मला त्याच्या आधी एक विचारायचं होत बोला तुम्ही सेवा देतात का होता नाही नाही म्हणजे दोन वर्ष आता प्रचिती पण भरपूर दिली स्वामींनी बरका म्हणजे देव असतो हे तर कळालं <laughs> देव असतो हे तरी कळालं स्वामी आहे तस घरातलं वातावरण पूर्णपणे शांत व्हायचं ते होत नाहीये म्हणून म्हणलं आणखी थोडी काही सेवा देता आली तर नाही ते दादांकडनं घेता सेवा दा, नंबर लावला एक दोन वेळेस पण बंदच सांगतो हो का म्हणलं तुम्ही देत असले तर तुमच्याकडून सेवा देत काय अनुभवाला माझा मा अनुभव म्हणजे मा मला काहीच माहित नव्हतं ह्याच स्वामींच मग असच गावात गेल्यानंतर ना मला माझ्या एका जावाने सांगितलं त्यांनी मला सारा अमृतचं फक्त पुस्तक दिलं नंतर ना मग माझ्याकडं फोटो मूर्ती काहीच नव्हती त्या म्हणल्या स्वामींची प्रतिमा म्हणून सुपारी ठेवली तरी जमती अच्छा बरोबर ती सुपारी ठेवली बर का बर पहिला गुरुवारी मला मी पूर्ण ना ते आणि एकशे आठ वेळा तारक मंत्र केला <laughs> मला ते दिवस पूर्ण गेला वाचायला मला माहितीच नव्हतं थोडंफार केलं तरी जमत म्हणून ते तारक मंत्राचं <laughs> पूर्ण वेळच गेला त्या दिवशी पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी हिवा पुस्तक वाचताना नुसतं दिवसभर रडायलाच यायचं पुस्तक वाचताना आणि नंतर ना दुसरा गुरुवार असाच गेला तिसऱ्या गुरुवारी मला आमच्या रानात रानात म्हणजे घरापासूनच थोडस जवळ इतका मोठा नाग दिसला इतका मोठा नाग दिसला ताई जन्म बघितला नसेल तो नाग का, काळा भंगार होता आणि त्याची फणा तर केवढा असेल माहिती का आपण मध्यम प्लेटीत भाजी घेतो का वरण भात भाजी घेतो बघा इतका मोठी त्याची फणी होती बापरे आणि आमचं मंजर त्याला इकडं अलीकडं घराकडे यूज देत नव्हतं आणि आमच्या वस्तीवर मी एकटेच होते इतकी घाबरले ना पण पण तुम्ही आतापर्यंत बघितला नव्हता असं नाग हा असं नाग कधीच नव्हतं बघितला पण छोटे छोटे आपले लहान लहान हो, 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 हो। आणि मग वस्ती त्या दिवशी कुणीच नव्हतं सगळे जिकड तिकडं त्याच्या कामाला गेले होते आता ते कुठं जातो हे लक्ष ठेवणं गरजेचं होतं ना घराकडे येतोय इथं घराकडे घराकडे आला पण नाही तो अच्छा मग त्याला मी नदर तो गेला इकडं मांजरांनी त्याला असं वाटत काढीत काढीत नेलं लांबून मांजरानी नेहल पण तो टक टक बघायचं ना माझ्या मला भीतीच वाटायची जीभ बाहेर काढायचं जीभ बाहेर काढायचं नंतर ना ती गेला बाराचा टाइम होता बरोबर ताई बाराचा आणि चैताचा महिना होता असं कडक लक लक ऊन तर करत होतं ना लय हे होत नंतर ना त्यो गेला की मी घरात गेले त्यावेळेस माझा तिसरा गुरुवार होता ना म्हणजे झालता तिसरा गुरुवार होऊन शुक्रवारी हे झालत हो। नंतर ना मग मी घरात आले स्वामींना म्हणलं अशी प्रचिती नकोय मला मला भीती वाटते तुम्हाला द्यायची असेल तर दुसऱ्या कोणच्या पण रूपात द्या पण मला एकटीला असं बघून अशी प्रचिती नाकाना देऊ बरोबर तुम्हाला सांगते ताई चौथ्या गुरुवारी माझ्या सुपारीवर ना बारे बारे हो। सुपारी ते हे झालं म्हणजे पूर्ण प्रतिमा उमटली होती स्वामींची चौथ्या गुरुवारी एकवीस गुरुवार गेलते ना मी मग नंतर ना ती ते गुरुवार झाले का सगळे का तिसऱ्या चौथ्या गुरुवारचा अनुभव पूर्ण ती सुपारीवर प्रतिमा उमाटली होती बसलेली अशी अशी बसलेली स्वामींची तशी प्रतिमा उमाटली आणि त्याच्यावर माझे एकवीस गुरुवार त्याच्यावरच झाले पूर्ण सगळे त्या सुपारीवरच बरे एकवीस गुरुवार पूर्ण झाले की मग श्रावण महिना आला पुन्हा बरोबर श्रावण महिना आला की मी त्या महिन्यात ऑनलाईन मागिवली ती मूर्ती स्वामींची श्रावण महिन्यातच आली अरे वा आणि तिसऱ्या गुरुवारी मला ती झालत ना आधी चौथ्या गुरुवारी प्रतिमा उमाटली त्याची स्वामींची मग ती तुमच्या मूर्ती घरी आल्याच्या पुढे चार गुरुवार सुपारी माझ्या घरात होती चार म्हणजे चौथ्या गुरुवार पर्यंत आणि चौथ्या गुरुवारी मी ती पूजा केली आणि शुक्रवारी पुन्हा देवपूजा करून बघते म्हणजे देवपूजा पूजा केली पण माझ्या लक्षात पुन्हा नंतर ना आलं की सुपारीच नाही आपली अरे सुपारीच गायब झाली कसं काय काय माहिती बघा ना म्हणजे असं मला हे माहिती किती म्हणजे ती मूर्ती घरात आली स्वामींची मेन मूर्ती मी तीन गुरुवारी पूजा केली तीन गुरुवारी पूजा केली तोपर्यंत ती सुपारी बी होती तीन गुरुवारपर्यंत आणि चौथ्या गुरुवारी ती मजी मांडली मी पूजा बी केली नंतर ना संध्याकाळी देवाला लावता आणि माझ्या ध्यानातच नाही आलं सुपारी मग शुक्रवारी सकाळच्या परी देवपूजा करता आणि बघते तर ती सुपारीच गायब म्हणजे स्वामींची ही मूर्ती आली की ती सुपारी चौथ्या गुरुवारीच गायब झाली आणि त्याच्या आधी पण ज्यावेळेस ते प्रतिमा उमटली होती त्यावेळेस तो चौथा गुरुवार होता माझ्या एकवीस गुरुवारातला हो सगळ्यात पहिल्यातला अनुभव आहे माझा सुंदर आहे ताई म्हणजे स्वामी आले आणि सुपारी गायब हो स्वामी आश्चर्य आहे किती मी तुमचे जवळ पाच सहा महिने झाला अनुभव बघते मला वाटायचं मी काय वा एकतरी अनुभव सांगन <laughs> किती छान ताई मी आज शेअर करते पुढचा पण लवकरच तुम्ही शेअर कराल बघा बर बर ठेवू <laughs> हो हो ताई श्री स्वामी समर्थ ताई